एक तुम्हाला अधिकाऱ्यांचं सांगतो, तुम्हाला एखादा अधिकारी चांगला आहे का कसा आहे बरा आहे ओळखायचं असलं, जो जमिनीवर राहतो आणि सगळ्यांशी नम्रतेने वागतो तो अधिकारी चांगला असतो. आपल्याकडे बाई तलाठी बी जाया तासा तटमा चालस <laughs> फाटकामा पाय नाही, पण हे असिस्टंट कमिशनर आहे आणि तरी सुद्धा हे सगळे पोरं तुम्ही बघा अत्यंत नम्र आहे. अंगात आलेलं नाही, अंगात येणं माहिती आहे असं असं काहीच नाहीये, कारण खरंच ती पोस्ट तसं काही नाहीये. त्यांना काही दोन शिंगा येत नाही किंवा मागे असं चक्र बिक्र तयार होत नाही श्रीकृष्णासारखं. खूप चांगले मुलं आणि हे सगळे आज इथे आले, विशेषतः सोलापूरहून आला अभय, अभय सिंह महाराष्ट्रात पहिला आलाय दादा. अख्ख्या महाराष्ट्रात दोन लाख पब्लिक परीक्षेला बसते, त्या दोन तीन लाख पब्लिक मधून हा पोरगा पहिला आलाय, पहिला. आणि डेप्टी कलेक्टर अख्ख्या महाराष्ट्रात पहिला आलेला पोरगा आहे. त्यांना नाव मी काय ठेवले माहिती आहे का? ऋतिक रोशन. <laughs> तर आपल्या गावाच्या वतीने, आपल्या जिल्ह्याच्या वतीने, आपल्या खानदेशच्या वतीने त्याचं मी मनापासून स्वागत करतो. तो इतक्या दुरून आला. हे सुद्धा इथे दिलीप आला, तो आला, त्याला कळकळ लागते काहीतरी की कोणासाठी तरी काहीतरी करायचंय, बरोबर? त्याच्यामुळे खूप चांगली गोष्ट आहे. अं, मी एका गोष्टीने सुरुवात करतो, ठीक आहे? गोष्ट सांगितली चालेल? चालेल. एक छोटंसं बाळ होतं, खूप छोटं, इतकं छोटं इतकं छोटं की आईच्या गर्भात तीन महिन्याचं बाळ, म्हणजे ज्याचा अजून जन्म झालेला नाही, पण त्याच्यात जीव आलेला होता, आलेला असतो जीव. आणि अशा बाळावर खूप मोठं संकट कोसळलं. अडचण संकट माहिती आहे आपल्या आयुष्यात येते, आपल्याला असं वाटतं आपल्याच आयुष्यात येते आणि म्हणून जास्त दुःखी असतो आपण. अख्ख्या दुनियाला प्रॉब्लेम असतो. या बाळावर तर जन्म पण नाही झाला तोपर्यंत मोठं संकट आलं. काय संकट कोसळलं माहिती आहे? ते बाळ जे आईच्या पोटात आहे ना, ते अजून जन्माला नाही आलं आणि त्याचा बाप अचानक गेला. हार्ट अटॅकने त्याचे वडील गेले. अत्यंत गरीब कुटुंब, अत्यंत म्हणजे टोकाचा गरीब. आजकाल गरीबचे बी दोन प्रकार आहे, चांगला गरीब आणि एकदम गरीब. चांगला गरीब म्हणजे योजना मिळण्यासाठी जेवढे लोक नावं पुढे करतात ते सगळे चॅप्टर गरीब. म्हणजे मी महाराष्ट्रात तुम्हाला अधिकाराने सांगतो, गरीब विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या सगळ्यात मोठ्या संस्थेचा मी प्रमुख आहे, दीपस्तंभ. दरवर्षी दीडशे दोनशे पोरं आम्ही शिक्षणासाठी दत्तक घेतो दादा, दुसऱ्याचे, ज्याच्या बापाचं तोंड मी पाहिलेलं राहत नाही, ज्याचा समाज जात धर्म माहित नाही, तर आम्ही खूप फिरतो, घरीदारी जातो.
अनेकांना वाटतं आपण गरीब आहे, जमाना असा आलाय, मी किती गरीब आहे आणि मी किती मागास आहे हे दाखवण्याचे प्रयत्न चालले का, तर आपला फायदा झाला पाहिजे. तर खराच गरीब, एक छोटस गाव, त्या गावाच्या गावकुसाच्या बाहेर असलेल्या एका वस्तीमध्ये, भिल्ल वस्तीमध्ये राहणार ते कुटुंब, ती बाई, माणूस, एक मुलगा, एक मुलगी आधीच होता आणि हे पोटात तिसरं बाळ, आणि तिचा बाप गेला. ती बाई धाय मोकलून रडायला लागली. सगळ्या त्या वस्तीमधले, भिल्ल वस्तीमधले लोक आले, बाया आल्या, रडायला लागल्या. मग ते लोक आले तिच्या माणसाला, ती माणसं तिच्या नवऱ्याला घेऊन गेले नदीवर ठेवायला, आणि हे रडताय झोपड्याजवळ. झोपडं बी नाही होतो बाई, बरमाट सपरे असं बांधेल. आणि अशा याच्यामध्ये ती लोक भाऊबंदकीची परत यायला लागली. भाऊबंदकी माहितीये? भावकी तुमच्याकडे म्हणतात. ही भाऊबंदकी झाली तर एकदम भारी, नाही तर इतक्या इतकी बेकार कोणीच नाही. म्हणजे दुसऱ्याची गरजच पडत नाही दुश्मनीला, घरच्या घरीच कार्यक्रम राहतो सगळा. तर हे सुद्धा असे होते. परत येताना काय विचार करायला लागले की ते अत्यंत गरीब भिल कुटुंब, भिल असणं काम काय त्या गावमा, लोकच ना क्षेत्राखाली जावं आणि जर ते क्षेत्रा किराय ना तर ते दारू पाडो, दिवसभर ते दारू विको. आता त्या माणसांना असं वाटलं की आता बाईचं कोण करेल, माणूस तर गेला, चला आपल्याला नाही पैसे खर्च करायला लागायला पाहिजे. तर ते माणसं येऊन त्या बाईला असं सांगायला लागले पुन्हा तिथे, ती रडते बहिणी, ती काय सांगतात माणसं ऐका, बाई तुला माणूस तर कमी गया ते, तू परावाले नाही, खावाले नाही, पैसा नाही, कस काय करशी, आणि एक अंडोर शे तुले, मग आई तिसरं कसा लई राही नाही, त्यांपेक्षा पाट टाक, असा सल्ला दिला. आपण देव वरती पाहतो, तो जर चुकून असेलच, नसतो वरती कोणी, पण तो बी साला माणूसच असतो. आणि कारण माणूस असतो म्हणून अशा चुका करतो आणि अशा हाडवाड जन्माला घालतो जगामध्ये. त्याचे उदाहरण, ती बाई दुखचं तोंड तिचं, ती बोलायला तयार नाही, पण त्या बाईची बहीण बसलेली असते बाजूला, म्हणजे मुलाची कोण, मावशी. ती मावशी उठते आणि ती मावशी सांगते, कसाला पाटता, जे बी पोर पोर्या येस देवन रूपरास मारुनी पाप लागस, आणि तुमला जड पडत हुई तर मी सांभाळसू, असं सांगते. या बाईला पद्मश्री द्यायला पाहिजे असं वाटतं मला. हा, ही बाई कोण? बिलीन बाई. शिकलेली असेल का? काहीच नाही, ती अशिक्षित आहे, पण माझ्या दृष्टीने ती खूप सुसंस्कृत आहे. शिकलेले लोक हे सुसंस्कृत असतातच असं मुळीच नाही, आणि अशिक्षित लोक हे असंस्कृतच असतात असं मुळीच नाही.
शिक्षण तज्ञ म्हणून मी बारा वर्ष काम करतो. माझं उलट असं निरीक्षण आहे आता की शिकल्यामुळे लोकांना प्रॉब्लेम झाले. नाही, खरंच सांगतो तुम्हाला मी. किती महान बाई आहे रे. ती म्हणते पोर हो पोऱ्या हो देवनं रूपरास मारू नये. आणि आपले हरामखोर मागच्या वीस वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी आधी तपासून घेतलं, मग त्यांना लक्षात आलं की जे पोटात बाळ आहे ते मुलगी आहे. आणि मग त्या नालायकांनी त्यांच्याहून डबल नालायक डॉक्टरांना सोबत घेऊन त्या मुली मारण्याचे धंदे केले. आणि हे सगळे शिकलेले बरं का, मी जे म्हटलं ना तुम्हाला न शिकलेले बरे, हे सगळे शिकलेले आणि यांनी पोरी मारल्या. त्यांच्यापेक्षा ही बाई किती ग्रेट आहे, बिलीन बाई आहे, दारू विकते पण पोटा पाण्यासाठी, बरोबर. आणि ती काय म्हणते, पोर हो पोऱ्या हो मारू नये देवनं रूपरास. किती महान बाई आहे. आणि दुसरी गोष्ट अजून काय म्हणते, तुमला जड पडत हुई तर मी सांभाळसू. कोणासाठी काही काम करायचं असेल, कोणाला मदत करायची असेल तर पैसे नाही लागत, दानत लागते, दानत, तेव्हा मदत होते. आणि त्या बाईत पैसे नसताना दानत होती. आणि दुसऱ्या दिवशी ती बाई आपल्या झोपड्यावर आवरून घेऊन जाते, तिची बहीण, तिचे दोन कॅलेंडर आणि या पोटातलं पोर सकट. आणि सहा महिन्यांनी एक बाळ जन्माला येतं, मुलगा होतो. तर ते काही कौतुक निरास. पंधरा वीस दिवस झाले तोपर्यंत ती बाई ओली बालंतीन लोकांच्या शेतात कामाला जाते. त्याचं कारण अजिंक्य, जर ती घरी राहिली तर खायला कोण देणार, आणि खायला भेटलं नाही तर त्या बाळाला दूध कोण पाजणार. म्हणून ती बाई तिच्या आईजवळ ते पोरग सोडून लोकांच्या शेतात कामाला गेली. तिची आई म्हातारी, म्हातारीला घरी दोन कामं, एक हे कॅलेंडर सांभाळणं, वीस दिवसाचं बाळ सांभाळणं हा काय कार्यक्रम असतो हे इथे जेवढे पुरुष बसले यांना काहीच समजत नाही आणि माहिती पण नाही. या माझ्या आया बहिणी ज्या मागे बसल्या आहेत ना, यांना माहिती आहे ते किती कठीण काम असतं. ती म्हातारी कंटाळून जायची त्या पोराला सांभाळून. ते पोरग दिवसभर एकच कार्यक्रम करायचं, टॅ टॅ, दिवसभर बोंबलायचं. का बरं बोंबलत असेल? हा, भूक लागली आहे, आई नाही आणि दूध नाही. आणि दुसरं काम करायची म्हातारी दारू विकायचं. रोटरी क्लब मध्ये ही गोष्ट सांगताना अभय, मला काही लोक काय म्हटले तिथले, अरे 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 ही लोक दारू विकतात, यांना परावृत्त केले पाहिजे. म्हटलं ओ बावड्या, दारू विकणं अरे अरे नसतं, दारू ढोसळणं अरे अरे असतं. समजतंय? ते दारू त्यांच्या पोटा पाण्यासाठी विकतात, आपल्याला ढोसलायला काय लागते? समजतंय? ती बाई दारू विकायची, पोरग सांभाळायची. ते पोरग इतकं त्रास द्यायचं. बरं, दारू विकाय विकत घ्यायला येणारे लोक कसे असतात तुम्हाला जनरली माहिती असेल. ते असं नसतं आपल्या शहरासारखं.
ताई जरा पाच रुपयाची देता का? इतके टुकार आणि इतके त्रास देणारे असतात. आणि ती म्हातारी बाई सगळं सहन करायची, इतकी कंटाळायची. शेवटी दारू विकताना लोकांना ती चार थेंब दारूचे त्या बाळाच्या तोंडात टाकून द्यायची आणि ते बाळ झोपी जायचं. इतक्या वाईट परिस्थितीमध्ये ते बाळ मोठं झालं. त्याला शाळेत टाकलं, जिल्हा परिषद शाळा गावातली. आणि त्या शाळेमध्ये मात्र एक गोष्ट लय भारी झाली, त्या बाळाला त्या शाळेत एकदम चांगले मास्तर मिळाले. दोन क्षण आयुष्यात फार महत्वाचे. एक, माणूस म्हणून जन्माला येणं हा क्षण सर्वात मोठा आयुष्यातला उत्सव आहे. ज्याला माणूस म्हणून जन्माला आलो याचं महत्व समजलं तो आयुष्यात कधीच दुःखी होत नाही. अरे असे किडे बिडे झालो असतो तर असं मारून टाकलं असतो दोन चार लोकांनी आपल्याला तात्काळ. माणूस झालो यार, किती बडी बात आहे. आणि दुसरी गोष्ट, हे माणूस पण मिळाल्यानंतर ज्याला चांगला गुरु भेटतो ना त्याचं जीवनाचं कल्याण होतं, कल्याणच असतं. आणि त्याला शाळेमध्ये चांगले गुरु भेटतात, ते त्याला वाढवतात, त्याला शिकवतात, त्याच्या आईला महत्व सांगतात, याला शिकाड वगैरे मोठा होईल. त्याला कपडे घेऊन देतील, पुस्तकं घेऊन जातील, घरी घेऊन जातील. घरी म्हणजे कामं करायला नाही, शिकवायला. असं ते पोरग शिकत गेलं आणि त्याने चांगल्या सवयी लावून घेतल्या. एक लक्षात ठेवा, चांगला गुरु मिळणं फक्त गरजेचं नाही, फक्त उपयुक्त, त्याच्यानंतर आपण त्याच्याकडून किती शिकतो ते महत्वाचं आहे. त्या पोराने चार पाच चांगल्या सवयी लावून घेतल्या. बिलाटीत राहणारा पोरग, बाप नाही, आई दारू पाडते आणि पोराने चांगल्या सवयी लावल्या. रोज अर्धा तास व्यायाम करायचा, रोज शाळेत जायचा. जीवन रोज शाळेत जाणे ही सवय आपल्याला वाटते काय सवय आहे का? फार मोठी सवय. आपला गण पोरे रोज शाळा जावाले निघतस, पण पोचतच नाही तडे, निघतस शाळा शाळा जावाले. तो रोज शाळेत जायचा. जेवढं दिवसभर शिकवलंय बावड्या तेवढं घरी आल्यानंतर पूर्ण अभ्यास केल्याशिवाय संध्याकाळच्या जेवणाच्या ताटाला हात लावायचा नाही. हात म्हणजे तोंड बी लावायचा नाही. समजतंय? आपलं काय काम रास, आपण तर शाळा सुटावर आणि कॉलेज सुटावर चरत चरतच घर जातस, हात पण लावणार नाही जेवणाच्या भाकरीच्या ताटाला. पहिला पुरा अभ्यास दिवसाचा, आणि तो अभ्यास करायचा आणि दारूवाले गिऱ्हाईक येत राहायचे तिथे, आणि ते त्यालाच म्हणून सांगायचे, जाय रे रुपयानं चकना लिये. हा त्यांना काय घेणं नाही, अभ्यास करतो. मग तो रडत त्याच्या आई आजीजवळ जायचा, देख मग मामा चकना आणून मग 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 अभ्यास करणार शे. मग त्याची आजी यायची आणि त्या माणसांना भंकवायची आणि हाकलायची. अशा परिस्थितीत ते पोरग रोज दोन अडीच तास अभ्यास करायचा. अशा चांगल्या सवयी त्याने लावून घेतल्या, समजतं? आणि ते पोरग दहावी बारावी झालं, मग त्याला डॉक्टर केला ऍडमिशन घ्यायची होती या जीवनदादासारखी. तर त्याचं काय म्हणणं होतं, आमच्या खेड्यापाड्यावर गव्हर्नमेंटचा डॉक्टरच पोहोचत नाही, लोक मरून जाता पण तोपर्यंत पोहोचत नाही, म्हणून मला डॉक्टर व्हायचं. तो डॉक्टर व्हायला गेला, एमबीबीएस ची डिग्री घ्यायला गेला, त्याला पण नंबर लागला दोनशे पैकी एकशे चौऱ्याण्णव मार्क सीईटीला. ठीक आहे, महाराष्ट्रात सहावा.
मग ते संपल्यानंतर आमच्या ओळखी पाळखी झाल्या, त्याच्या डोक्यात असं पण आलं की आपण आता कलेक्टर का होऊ नये. जसं याने सांगितलं आपल्या दादाने, ऋतिक दादाने, की एक तुम्ही अधिकारी झाल्यानंतर तुम्हाला लाखो लोकांच्या जीवनात बदल करता येतो, करताच येतो, अधिकारच असतो तसा. आणि मग त्याने अभ्यास सुरू केला. मी पाहिलाय, त्याच्या डोळ्याने अभ्यास पाहिलाय. असली मेहनत, असली मेहनत. तुम्हाला सांगतो, खेड्यापाड्यातले मुलं पास न होण्यामागे आणि पुढे न जाण्यामागे सगळ्यात मोठी अडचण काय माहितीये? त्यांना मार्गदर्शन मिळत नाही. असा गैरसमज आहे सगळ्यांचा. <laughs> असं काही नाहीये. मी सांगतो काय प्रॉब्लेम आहे. साडे पंधराशे व्याख्यानं दिलेत, सात लाख खेड्यातल्या मुला मुलींना आणि पालकांना मार्गदर्शन केलंय. आमच्या खेड्यातल्या पोरांच्या अंगातून काम निघून गेलेलं आहे. आमच्याकडून मेहनत होत नाही. आम्ही कधीच जून ते मार्च पूर्ण अभ्यास करत नाही. आम्ही शेवटच्या महिन्यात अभ्यास करतो आणि कसं तरी काहीतरी पास होतो. असं सलग बारावी पर्यंत, ग्रॅज्युएशन पर्यंत केल्याने दादा अंगातून काम निघून जातं. या भाऊला विचारा, मिनिमम आठ दहा तास अभ्यास करावा लागतो, करावाच लागतो. असा आजारात एकच निघतं, चक्र बिक्र असणार ते म्हणतं नाही, फार सोपं असतं, दोनच तास करावं लागतं, काही बी बाता मारता. आठ दहा तास मेहनत केव्हा होते? जेव्हा आधीपासून सवय असेल. पोरग मेहनत करतं, आठ आठ दहा दहा बारा बारा तास अभ्यास करतं. आणि तुम्हाला सांगतो, दोन हजार तेरा साली हा भिलाटीतला पोरगा डॉक्टर राजेंद्र भारूड त्याचं नाव, हा भिल्ल समाजाचा पहिला कलेक्टर होण्याचा त्याने बहुमान मिळवला. त्याच्या आईला हे बी समजेना की आई काय शे. ओ भाऊ म्हणे, आमना गल्लीमा इथल्या गाड्या इथल्या गाड्या आणि नुसत्या माया आणि फुलन शाली. तर ना भाऊ काय ते काय I I I I I I I सुना वो ना म्हणे, काही समजेना. आणि पोरगा कलेक्टर. तो जो दिलीप सांगत होता ना, आपण खेड्यात आहे म्हणून आपण मागे, हे आपल्या डोक्यामध्ये व्हायरस घुसलाय. खेड्यात आहे म्हणून नाही मागे आपण, आपण जागरूक नाही म्हणून मागे, आपण कष्ट घेत नाही म्हणून मागे, आणि आपण प्रोफेशनली काम करत नाही. प्रोफेशनलीचा अर्थ समजून घ्या, व्यवस्थित नियोजनाने, मार्गदर्शनाने, वेळच्या वेळी नवीन नवीन बदल काय होत आहेत ते बघून, जसा अशाच पद्धतीने जो शेतकरी काम करतो ना त्याला आत्महत्या नाही करावी लागत. जो नियोजनाने काम करतो, अडचणी बी आल्या तर काय करता येईल याचा आधीच विचार करून ठेवतो, जो व्यवस्थित काटकसर करून ठेवतो, जो प्रत्येक नवीन येणारी बाब स्वीकारण्याचा शिकण्याचा प्रयत्न करतो, त्याला जास्त प्रॉब्लेम. तसा विद्यार्थी लागतो. आपण खेड्यात आहे म्हणून आपण मागे पडत नाही. आपण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो आणि आपल्याला खेड्यातली शाळा भेटते म्हणून आपण मागे येत नाही. तर आपण कशा प्रकारचा विचार करतो, आपण कशा प्रकारे मेहनत घेतो, किती चिवटपणे आपण मेहनत घेतो, त्याच्यावर उपयोग होतो.
जसा राजेंद्रचे मी तुम्हाला उदाहरणं सांगितले, असे मी दोन चारशे उदाहरणं माझ्या विद्यार्थ्यांच्या आजपर्यंत डोळ्याने पाहिले, डोळ्याने पाहिले. काही वेगळे शिंग नसतात. इसी गोला पर क्या आदमी पास होत है. पी के देखे हो, पी के देखे हो. <laughs> मुद्दा असा आहे, आपली पोरं लवकर पास न होण्याचं कारण म्हणजे पहिलं कारण इतकं खतरनाक आहे की आपल्याला अजूनही वाईट वाटावं, आम्हाला माहितीच पडत नाही काय. म्हणजे आम्हाला परीक्षा माहित नाही, परीक्षेच्या तारखा माहित नाही, परीक्षेचा अभ्यासक्रम माहित नाही. आपण म्हणावं का रे ते इंटेलिजन्स ब्युरोची परीक्षा निघाली होती, दिली का? तर तो काय म्हणतो, हा हा कवाय नाही आहे, आम्हाला माहिती नाही. अशा बांग्या लोकांचं तिकडे काहीच काम नाही आहे. आपल्याला कम्प्युटरवर आणि वृत्तपत्रात सगळं समजतं. जो माणूस एक वृत्तपत्र उत्तम वाचतो रोज, लोकसत्ता, लोकमत, दिव्य मराठी, जे काय तुम्हाला वाचायचं, तो माणूस जगाच्या मागे राहूच शकत नाही, शक्यच नाही. त्याने ठरवलं तरी मागे राहू शकत नाही. एक पेपर वाचू शकत नाही आपण. आम्हाला माहितीच नाही. आम्हाला पोलीस भरती माहिती आहे महाराष्ट्रातली, पण सेंट्रलची पोलीस भरती आम्हाला माहित नाही. आणि आमची हिंमतच होत नाही, कारण आम्हाला वाटतं आम्हाला इंग्लिश येणार नाही, आम्हाला गणित जमत नाही आणि आम्हाला बुद्धिमत्ता उमजत नाही. या महाराष्ट्राचे दोनच दुश्मन आहे स्पर्धा परीक्षांसाठी मुलांचे, गणित आणि इंग्लिश, बाकी काहीच कार्यक्रम नाही आहे. कारण या दोन विषयांची कॉपी होत नाही, त्याच्यामुळे आमचे ते कच्चे राहून गेले आधीपासून. आणि ते विषय कठीण नाहीये बेटा, आपल्या डोक्यात आपण टाकून घेतलंय की हे कठीण आहे. हे कशाला कठीण राहील? विषय कठीण नसतो, आपण डोक्यात काय टाकतो ते कठीण असतं. भांडे घासणाऱ्या बाईची मुलगी माझ्याकडे आत्ता परवा असिस्टंट कमिशनर सेलटॅक्स झाली. भांडे घासते तिची आई, तिचा बाप ती दोन वर्षाची असताना गेली, भाऊबंदकीने हाकलून दिलं. का बरं? मुलगी होती म्हणून हिला, मुलगा असता तर ठेवलं असतं. इतकी टुक्कार जमात निर्माण झाली आपल्याकडे. मस्त देवधानी सगळी दुनिया करतात आणि पोरींचे एवढे हाल, अजून बी सगळं पोरींना छळतात, हुंड्यासाठी छळतात, लाजा वाटत नाही. जेवढे तरुण बसले साल्यांनो, जर हुंडा घेतला ना तर यांच्या गाडीत टाकून बघ, ते दोन पोलीस आले तिकडे, सगळ्यात परत पाठवून दिले तिकडे मालेगावला गेले ते. आता इकडे बघा. <laughs> हे मी का बोलतोय सांगतो. अरे मी रोज मुलींना भेटतो, माझ्याकडे येतात, रडत येतात. जीवन एका महिन्यात किमान दोन केसेस माझ्याकडे येतात. अशा बावीस वर्षाच्या पोरीत पांढरं फटक तोंड पडलेल्या, बाप बरोबर असतो, दोघं रडत रडत येतात की हिला हाकलून दिली किंवा ही येऊन गेली, इतका त्रास द्यायचे, पैसे मागायचे. आणि त्याच्यामुळे आता आमच्या पोरीचं करिअर आम्हाला करायचं आहे. लाज वाटते मला या समाजात मी राहतो. जेवढे मायबाप इथे बसले, शपथ खा तुम्ही ज्या देवाला मानत असतील की जोपर्यंत पोरीला सक्षम करणार नाही, पाच दहा हजार रुपये कमवायची अक्कल येत नाही तोपर्यंत पोरीचे लग्न करू नका. माझा सल्ला कायम लक्षात ठेवा. मी का सांगतोय समजून घ्या. माझे पश्चिम महाराष्ट्रात कीर्तन बी होतात. मी आज ते ड्रेसमध्ये नाही आलेलो, नाही तर कीर्तन केलं असतं.
तुम्ही इतके रडाल इतके रडाल नाही तर नंतर तुम्हाला सांगतो, कारण आता समाज तसा झालेला आहे. पाच दहा हजार रुपये कमवण्याची क्षमता आणि तिला पूर्ण आत्मविश्वासाने बाहेर काढा. कुठल्याच गोष्टीची अक्कल नसते आणि कमी वयात लग्न करून देतात. चांगली शेती आहे, तीन एकर आहे, पाच एकर आहे, चला करून द्या. नोकरीला आहे, शिपाई आहे, गव्हर्नमेंटला आहे, देऊन टाका. असे करू नका. आणि सगळ्या याच्यात हे अपवाद आहे. साहेब हे आलेले पहिले या वर्षी, दरवर्षी पोरी पहिल्या येतात. अत्यंत सक्षम आहेत पोरी सगळ्या गोष्टी करायला आणि रिस्पेक्ट करा रे सगळ्या मुलींना. गावामध्ये या प्रकारचा कार्यक्रम होण्याचं मी तुम्हाला सांगतो, याच्यासारखं दुसरं महा-, महान कार्य नाही. अख्ख्या गावाचं पूर्ण नशीब बदलून जाईल माहितीये. एका पोरीला नवऱ्याने हाकलून दिलं, तिला लहान पोरगी, आणि ती ती पोलीस इन्स्पेक्टर झाली. फिजिकल करायला साडीवर आली होती ती पहिल्यांदा ग्राउंडवर. तिला घरी पाठवला, तिला ड्रेस घेऊन दिला आणि ती आता करते. वझर नावाचं गाव आहे, परभणी का जिंतूर काय भागामध्ये. तुम्हाला माहिती आहे, एक मुलगी शिष्यवृत्ती योजनेत माझ्याकडे कशी आली असेल आता? अभय, एक दीड एकर शेती तिच्या बापाची, ती पण एकदम कोरडवाहू. तिचा बाप कपडे शिवतो गावामध्ये, वय झालेलं, आणि त्या शेतीच्या रस्त्यामधून, शेतीमधून एक रस्ता जातो रेतू वाहणाऱ्यांचा, त्यांचा काहीतरी वाद झाला तर त्यांनी तिच्या बापाच्या डोळ्यासमोर तिच्या आईला पेटवून दिला, पेटवून दिला, उभा पेटवून दिला, खलास कोळसा. आणि त्या धक्क्याने तिचा बाप आता कामही करू शकत नाही. आणि ही पोरगी ग्रॅज्युएट झालेली आणि तिचा लहान भाऊ बारावीचा, आता ती पुस्तक मला शिष्यवृत्तीत आलेले आहेत. आणि मला सांगायचं काय आहे, तेवढ्या जिद्दीने ते आले आणि काय म्हटले, सर आम्हाला मदत पाहिजे, आम्ही तुमचा एक एक पैसा परत करू, पण आम्हाला आता पुढे जायचं आणि समाजाला मला दाखवून द्यायचं की आम्ही काही करू शकतो. एक मुलगी कुठून आली माहितीये? कोल्हापूर कर्नाटक बाउंड्रीवरून आलेली आहे. ती आली माझ्याकडे, महाराष्ट्र एक्सप्रेसने झाली, पाचशे किलोमीटरवरून आली जळगावला. आणि काय म्हणते, सर मला मदत करा, मला शिकायचंय, स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी व्हायचंय. म्हटलं बेटा आमच्याकडचे शिष्यवृत्तीची रक्कम संपली, आमच्याकडे आता खरंच पैसे नाही, तू सहा महिन्यांनी ये, ठीक आहे. तर ती म्हणे नाही सर, मी तुमचं खूप नाव ऐकलं, मला आत्ताच पाहिजे, मला फार गरज आहे. मग आम्ही कोणाला मदत करताना पहिला प्रश्न विचारतो, वडील काय करतात, समजताना परिस्थिती कशी आहे. तिला म्हटलं वडील काय करतात, ती म्हणे वडील नाही. मग मला वाईट वाटलं की वडील वारले असतील. मग तिला म्हटलं कधी वारले बेटा वडील आणि काय करत होते? तिचे वडील असावे शिक्षक किंवा काही, याच्यावर तर पैशाची गरज नाही ना, असतात पैसे घरी. मग तिला विचारलं काय करत होते, कधी वारले, तर ती म्हणे नाही म्हणे सर मला वडील नाही आहे. मी म्हटलं ही पोरला मी विचारतो काय आहे, ही सांगते काय आहे, बरोबर. तिला म्हटलं नाही तुझे वडील कधी वारले ते सांग आणि काय करत होते. तर ती मला म्हणते पोरगी, नाही सर माझी आई देवदासी आहे आणि ती आता म्हातारी झाली आहे, ती आमच्या गावामध्ये आता भीक मागण्याचं काम करते. देवदासी म्हणजे चुकीच्या नावाने, देवाच्या नावाने केलेले सगळे चुकीचे प्रकार सगळ्या समाजातल्या, आणि या महिलांना जाणून बुजून समाजासाठी सोडून देणे.
आणि ती पोरगी म्हणते मला माझ्या आईची भीक बंद करायची आहे आणि मला अधिकारी व्हायचंय. अशा ताकदीने पोरं खेड्यातून उभे राहतात. शहरातून अशी एक बी केस आली नाही माझ्याकडे आजपर्यंत. अजून तुम्ही ऐका आता पोरांसाठी अजून कोण शिकताय माहितीये? आम्ही दीपस्तंभाला सगळे मिळून, आम्ही, मी नाही एकटा, आम्ही देशातलं पहिलं अंध आणि अपंग मुलांसाठीच निवासी स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केलंय. म्हणजे काय? म्हणजे महाराष्ट्रभरातून मी अंध अपंगांची प्रवेश परीक्षा घेतली, जे ग्रॅज्युएट झाले, आणि त्यांच्यातून बासष्ट मुलं निवडले, त्यांना जळगावला आणलं दीपस्तंभमध्ये, आणि त्या मुलांना आता युपीएससी आणि एमपीएससी परीक्षेची तयारी करणं चाललंय. दिसत नाही, दोन्ही पाय नाहीये मुला मुलींना, काही हातावर चालतात असे. घेऊन येईल एकदा मी इथे. दोघं हात नाहीये, पायाने जेवतात आणि दिसत नाही, शंभर टक्के ब्लाइंड. आणि ते काय होणार आहेत आता? ते याच्यासारखे डेप्युटी कलेक्टर होणार, त्याच्यासारखे नायब तहसीलदार होणार, त्याच्यासारखे असिस्टंट कमिशनर इन्कम टॅक्स होणार. आता तुमच्या मनात काय आलं असेल, कस काय दिसत नाही? अधिकारी व्हायला हात पाय डोळे या ज्या ॲसेसरीज आहे ना, या ऑप्शनला आहे. दोन गोष्टी लागतात महत्वाच्या, एक लागते ब्रेन म्हणजे मेंदू आणि दुसरं हृदय लागतं. बाकी आता हे जे कलेक्टर साहेब होत आहेत ना, डेप्युटी कलेक्टर, यांना दोन लोक असिस्टंट राहतील, हे नाही जात सगळीकडे काम करायला. यांचं काम काय? विचार करणे आणि निर्णय घेणे, योग्य निर्णय घेणे. तीन टक्के रिझर्वेशन आहे देशामध्ये अंध अपंग लोकांना. अधिकारी व्हायला कोणीच होत नाही. का माहितीये? आपण समाज त्यांच्याकडे कसं बघतो, अरे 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 तुला काय होई बुवा ते देख कोणी काही भेटी तर खावा प्यावाले. अरे त्यांना मेंदू आहे, हृदय आहे आणि जबरदस्त इच्छाशक्ती असते काही मुला मुलींमध्ये. दोन मुली आहेत, दोघं जुडवा आहे, कोथळी कोल्हापूरकडून आलेलं आहे, दोघं जुडवा दोघं अंध, त्यांच्या आई वडील अंध. डिस्टिंक्शन आहे पोस्ट ग्रॅज्युएशनला. आणि आता एमपीएससी राजा भाऊची परीक्षा पास झाली, त्याची पूर्व परीक्षा पास झाल्यात. एक बहीण कशी माहितीये, पॅराप्लेजिक आहे. पॅराप्लेजिक म्हणजे समजतं, म्हणजे असं अपंगत्व की इथून खाली सगळा भाग हा बधीर होऊन जातो. म्हणजे सकाळच्या विधी करण्यापासून प्रचंड यातना, भयानक असतं एकदम, आणि अख्खं आयुष्य खुर्चीवर काढावं लागतं. तशी एक पोरगी चारशे साडेचारशे किलोमीटर वरून तिथे सेलटॅक्स इन्स्पेक्टर व्हायला आलेली आहे. काय उमेद आहे. आणि आपण साले बोंबलत बसतो, मला हे गणित येत नाही, मला अभ्यास गैरी करायची इच्छा आहे सर माझी, होतच नाही, पण माझ्याकडून अशा लाता घातल्या पाहिजे. या जगात कष्ट केले आणि यश मिळालं नाही असं होत नाही, होत नाही. मी तुम्हाला सांगतो, असं होतही नाही. काही वेळ लागतो काही लोकांना, पण ते होतं, नक्की होतं.